मराठीला राजभाषेचा दर्जा देण्यात भाजप सरकार अपयशी ठरल्यास येत्या विधानसभा निवडणुकीत 40ही मतदारसंघातून उमेदवार उभे केले जातील, असा इशारा मराठी राजभाषा समितीने दिलाय. समितीच्या नेत्यांनी बुधवारी वास्को रेल्वे स्थानकासमोरील चौकात निदर्शने करून भाजप सरकारवर तोफ डागली.
भरभरून लोक मतं देतील, बहुसंख्येनं या सरकारला निवडून आणतील त्यांनी मराठी राजभाषा केली तर, आणि नाही तर हेच मराठी प्रेमी त्यांना सत्तेवरून खाली खेचतील.
सरकारने मराठी राजभाषा करावी ही आमची मागणी. आणि इथं कोकणीला राजभाषा केलेली आहे ऑलरेडी, तर कोकणीला करू द्या ना, आमचा त्याच्याबद्दल काही आक्षेप नाही आहे. कोकणीला असू द्या, पण मराठी राजभाषा झाली पाहिजे. कारण मराठी इथं रुजलेली आहे गोव्यात पोर्तुगीजच्या काळाच्या अगोदरपासून, त्याच्यानंतर पोर्तुगीज काळातसुद्धा आणि आतासुद्धा. वर्तमानपत्र किती आहेत बघा तुम्ही मराठीमध्ये, जवळजवळ 11 गोव्यात वर्तमानपत्र आहेत. एक कोकणी वर्तमानपत्र होतं सुनापरांत, ते पण बंद झालं. का बंद झालं? कारण जनाधार नाही त्यांना. कोकणीला वास्तविक जनतेचा आधार नाही, एवढं असूनही कोकणी राजभाषा केली गेली. कोणत्या परिस्थितीत केली गेली आपल्याला माहीत आहे. ती काँग्रेसच्या वेळेला व्हीप लावून कोकणी राजभाषा केलेली आहे. आता व्हीप लावणं म्हणजे लोकशाही मार्ग आहे का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. व्हीप लावायची मुळात पाळीच का आली? एवढं बहुमत मराठीच्या बाजूने असताना त्यांना माहीत आहे कुणाला तरी कुठल्या तरी कंड्या पिकवल्या गेल्या की अमुक एक कम्युनिटी तिचं इथं फार नुकसान होणार आहे म्हणून मराठी जर राजभाषा केली तर एक अशी जी कम्युनिटी आहे तिचं अस्तित्वच नष्ट होणार अशा कंड्या पिकवल्या गेल्या आणि अशा तऱ्हेच्या राजकीय डावामुळे इथं कोकणी केलेली गेलेली आहे.